कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. अनेक जण हा श्लोक म्हणतात खरं, पण हा श्लोक का म्हटला जातो, हा श्लोक म्हणताना दोन्ही हातांची ओंजळ का केली जाते याची माहिती अनेकांना नसते. तर चला जाणून घेऊया काय आहे या श्लोकाची माहिती. रोज सकाळी उठल्यावर आपण सर्वात आधी देवांचे आभार मानतो की त्याने हा दिवस आपल्याला दाखवला. मग पृथ्वीचे आभार मानतो की पृथ्वी आपला भार तिच्या पाठीवर उचलत आहे. मग आपण आपल्या आईवडिलांना स्मरण करतो, त्यांना नमस्कार करतो आणि मग आपली सकाळ या श्लोकाने होते. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजे हाताच्या पुढच्या बाजूस लक्ष्मी विराजमान झाली आहे. करमध्ये सरस्वती म्हणजे कराच्या मध्यभागी देवी सरस्वतीचा वास आहे. करमुले तू गोविंदम म्हणजे कराच्या मध्यभागी श्री विष्णूंचा वास आहे. आणि मग प्रभाते करदर्शनम म्हणजे अशा लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि साक्षात भगवान विष्णू यांच्या पावन सानिध्यात असणाऱ्या माझ्या या हाताला मी नमस्कार करतो. जीवनात संपत्ती, ज्ञान आणि बुद्धी आणि देवाची कृपा मिळत राहावी. तळहाताच्या दर्शनाचा खरा अर्थ असा आहे की मनुष्याने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवून कार्याभिमुख जीवन जगावे. आपल्या या हातांनी कुठलेही वाईट घडू नये आणि हे हात शेवटच्या श्वासापर्यंत सर्वांच्या मदतीसाठी पुढे येत राहावेत. याचा दुसरा अर्थ असाही निघतो की मनुष्य नेहमी भगवंतांशी जोडला गेला पाहिजे आणि परमात्म्याचा हा आत्म्याचा संबंध असाच राहिला पाहिजे. आपणास ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवावे आणि आपल्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करावे. धन्यवाद.